आजचे आपले मोदक आहेत ना तर अनंत चतूर्थी स्पेशल मोदक आहेत. ह्या मोदकामध्ये आपण मावा वापरलेला नाही आहे, पण माव्यासारखी टेस्ट असणारे काजू मावा मोदक करणार आहोत. करायला एकदम सोपे आहेत, खायला खूपच टेस्टी आहेत. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने काजू मावा मोदक करून बघा.
काजू मावा मोदक बनवण्यासाठी मी इथे एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच कपाच्या मापाने एक कप दूध घेतलेलं आहे. दूध आणि मिल्क पावडर आहे ना ते आपल्याला एकजीव करून घ्यायची, म्हणजे मिक्स करून घ्यायची चांगली. एकजीव चांगलं करून झालेलं आहे. कुठेही मिल्क पावडरची ना गुठली दिसली नाही पाहिजे, अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. तसाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. गॅस आहे तो बारीकच ठेवायचा. त्याच्यासाठी इथे मी सोळा काजू घेतलेले आहेत, म्हणजे अर्ध्या कपाला थोडेसे कमीच आहेत, आणि पाव कप साखर आहे. याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत याला मी बारीक असं करून घेतलेलं आहे. एकदम बारीक पावडर करून घ्यायची. त्याच्यामध्ये हे आपण काजू आणि साखर वाटलेली पावडर घालायची, मिक्स करून घ्यायची आणि सतत मिक्स करायचं. जर तुम्ही सतत मिक्स केलं नाहीत ना तर खाली ते चिटकणार पण आणि त्याचे गोळे गोळे होणार. मग गरम दुधामध्ये मी पंचवीस ते तीस केशरच्या काट्या आहेत ना त्या भिजशे घातलेल्या, एक दोन तास तरी मी आधी भिजशे घातलेले, त्यानं मस्त असा कलर सोडला आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. ती साखर टाकून वाटलेली आहे म्हणून छोटा अर्धा चमचा घातली. तुमची बिना साखरेची असेल तर थोडीशीच घालायची. पण आहे ना ते हळूहळू असं घट्ट होतंय. हे साईडला चिपकलेलं आहे ना ते पण असं काढून घ्यायचं आणि आतमध्ये मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही कसं घट्ट होत चाललं आहे. आपल्याला अजून थोडं घट्ट करायचं आहे. घट्ट होत आलं ना की ते पॅनमधून ना असं सुटतं ते. आपला चांगला घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. कारण तो थंड झाला ना की अजूनच घट्ट होणार आहे. त्याला काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि साधारण थंड करायला ठेवून द्यायचा. त्याला थंड करायला ठेवून द्यायचं. थंड झालेला आहे. साच्याला तूप लावून घ्यायचं आतून, म्हणजे ते चिटकणार नाही.
साच्यामध्ये दोन पद्धतीने मोदक कसे करायचे ना ते दाखवणार आहे. असं सा साच्यामध्ये आपलं मिश्रण आहे ना ते चांगलं घट्ट भरायचं, व्यवस्थित दाबायचं, साईडचं चिकटलेलं काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपला झटपट असा मोदक तयार होतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे हे असे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे लंबगोलसारखे. एकसारखं साच्याला तूप लावायची गरज नाही, जर आपल्याला वाटलं चिटकते म्हणून तरच तूप लावायचं आणि चांगलं जोरात असं दाबायचं व्यवस्थित, असं पटकन निघतो सहज.
अशा पद्धतीने आपले सर्व मोदक आहेत ते करून झालेले आहेत. आजचे जर तुम्हाला हे मोदक आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.